नमस्कार मित्रांनो, Marathi Vyakaran Academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज जी काही सूचना या ठिकाणी पोर्ट पवित्र पोर्टलवर आलेली आहे तर त्यासंबंधी आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर जी काही उमेदवारांसाठी जी काही सूचना आहे तर ती आहे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार शिक्षक पदभरती करण्यासाठी माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार याचिकेतील उमेदवारांकडून स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्याबाबत. तर ज्याप्रमाणे माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथील जी काही याचिका क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे त्या याचिकेमधील आदेश क्रमांक या ठिकाणी आणि दिनांक दिलेले आहे. तर त्यानुसार जे काही उमेदवार होते या याचिकातील आदेशानुसार उमेदवारांना आवश्यक त्या बाबींची पूर्तता होत असल्याची खात्री संबंधित नोडल अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी केल्यानंतर न्यायालयाने निश्चित केलेल्या केवळ गैरप्रकारातील केवळ गैरप्रकारातील महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टेट परीक्षेमध्ये जो काही गैरप्रकार झाला होता तर त्याच उमेदवाराकडून त्या ठिकाणी उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांना वगळून अन्य उमेदवारांना स्वप्रमाणपत्र करण्याबाबत योग्य सोय उपलब्ध करून देण्याबाबतचे निर्देश माननीय उच्च न्यायालयाने दिले होते. तर पुढे माननीय उच्च न्यायालय उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार याचिकादारांचे ईमेल प्राप्त झाले आहेत. सदर प्राप्त ईमेलनुसार आवश्यक ती छाननी करून केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच सी टी ई टी उत्तीर्ण असलेल्या किंवा बी एड ही अर्हता असल्याने असल्याचे नमूद केलेल्या उमेदवारांच्या ईमेलवरून प्राप्त माहितीच्या आधारे नोडल अधिकारी म्हणून महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या स्तरावर तपासणी करण्यात आली आहे. मग शिक्षक शिक्षण आयुक्त आयुक्तालयाकडून शासनास प्रस्ताव सादर करण्यात आला होता. दरम्यानच्या कालावधीत माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे अवमान याचिका क्रमांक येथे दिलेला आहे तो क्रमांक व संलग्न अवमान याचिका दाखल झाल्या आहेत. सदर अवमान याचिकेमध्ये दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सुनावणी झाली. त्यानुसार शासनपत्र दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस अन्वये सदर याचिकेतील उमेदवारांना चारित्र्य पडताळणीच्या अधीन राहून स्वप्रमाणपत्र नोंदणी करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. स्वप्रमाणपत्र नोंदणी करण्यास मान्यता दिली आहे, परंतु या या ठिकाणी सदर जी याचिका आहे त्यामधील जे काही उमेदवार आहे तर त्यांच्या चारित्र्य पडताळणीच्या अधीन राहून या ठिकाणी मान्यता दिली आहे. त्यानुसार त्यानुसार केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे सी टी ई टी उत्तीर्ण असलेल्या किंवा बी एड ही अर्हता धारण केलेल्या याचिकेतील उमेदवारांना स्वप्रमाणपत्र नोंदणी करण्यास याद्वारे सुविधा देण्यात येत आहे. तसे उमेदवारांना त्यांनी यापूर्वी माहिती पुरवलेल्या ईमेलवर कळविण्यात आलेले आहे. याचिकेतील उमेदवारांना स्वप्रमाणपत्रकरिता नोंदणी करण्यासाठी दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत मुदत राहील. पवित्र पोर्टलवर दिलेल्या सूचनाचे पालन करून स्वप्रमाणपत्र पूर्ण करावे, या प्रकारची सूचना या ठिकाणी आलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचप्रमाणे चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून शिक्षक भरतीविषयी येणाऱ्या ज्या काही अपडेट्स अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत येतील. Thank you.